तास झाली आणि चार दिवसापूर्वी झाली म्हणजे आता लपून बिपून भेटले असं काय म्हणणं आपल्याला योग्य वाटणार नाही मला तरी योग्य वाटणार नाहीत की ते लपून भेटले म्हणून भेटले आता काय साडेचार तास भेटले असतील आता खर तर म्हणजे यांच्याकडनं मानवी स्वभाव जो असतो सायकोलॉजीचा अभ्यास करायला पाहिजे डिसेंबर पासून आतापर्यंत धस हे धनंजय तोफाडा करत होते पण अचानक मी राजीनामाच मागितला असू शकेल बाबा आम्ही चुकीचं ऐकलं असेल टीव्ही चुकीचं दाखवलं असेल पण हे सगळं प्रकरण उघडक उघडकीस कसं आलं तर बावनकुळे सांगितलं की हे दोघं भेटले आणि मी होतो आणि साडेचार तास भेटले तर साडेचार तास हे का भेटले सर विचार काय उत्तर कोणाकडे आहे का नाही ना ना आणि सध्याच्या मी काही वाटण फरक बस दिसतोय धस्सा अतिशय क्षमाशील झाले संत परंपरेवर चालत की कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका त्यांनी संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाका चार दिवसापूर्वी ते बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं विश्वासार्हतेचा प्रश्न असतो चार दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटलेत तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात एवढ्या प्रामाणिकपणाने हा माणूस लढत होता सुरेश धस अचानक युतीन का मारलाय काय कळायला मार्ग नाही पण मला एक सहज म्हणून आठवलं की साडेचार तासामध्ये धस आणि धनंजय मुंडे यांनी काय केलं मला एक मराठीतलं गाणं आठवलं दोघांनी गळ्यात गळ्यात घातलेच तिरंगा साडेचार तास भेटलेत एकमेकांना असेल तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा झाले तो म्हणजे मोत्यांच्या माळा एकमेकांच्या गळ्या घातल्याचं महाराष्ट्राने तीन महिने दोन महिने जे बघितलं तर महाराष्ट्र विसरून जायचं जम की आमच्यात काय झालंच नाही असं बोलायला मोकळे झाले ज्या बावनकुळ्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच बावनकुळ्यांनी दोघांमध्ये डिग्रमे करायचा प्रयत्न केला अशी देखील चर्चा आहे आपल्याला काय करायचंय एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो तडीच नेणं हा स्वभाव गुण असतो तो मध्येच सोडून देणं हा दुर्गुण असतो मला ते काही बोलायच नाही दोघं भेटले दोघ होते बीडच्या राजकारणामध्ये दोघांचं सख्यच होत हाकाने असा काय गेम खेळवला की आता हा हा का अजूनही माननीय अजितदादा म्हणतात अजिबात राजीनामा घेणार नाही अजून अग्रिकल्चरचा घोटाळा बाहेर आला त्या हार्वेस्टरचा घोटाळा बाहेर आला दहा रुपयाची वस्तू पन्नास रुपयाला घेतल्याचे घोटाळा बाहेर आला माननीय एकनाथ शिंदेवर टाकून मोकळे झाले की माहिती काय ते, ला ला। ला ला। ते, का ते, ते तर मुख्यमंत्र्यांनाच माहिती होतं एकनाथ शिंदेचा काही संबंध नाही तरी एकनाथ शिंदेना ओढून घेतलं त्या प्रकरणात कलाकार आहे तो आणि त्याच्यात मग अजितदा राह म्हणाले राजीनामा वगैरे काय घेणार नाही कोण आम्हाला माहिती आहे तुम्ही राजीनामा नाही घेणार तुम्हाला सांगतोय कोण राजीनामा घ्यायला राजीनामा घ्यायचा असेल तर माननीय मुख्यमंत्री घेतील आणि आमच्या विरोधी पक्षाचा आज ठाम भूमिका आहे की आम्ही राजीनाम्यावर ठामच आहोत म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना बसवणार तुम्ही त्या कृषी खात्यात भ्रष्टाचार करणार तुम्ही हार्वेस्टरमध्ये वाल्मिक कार्ड तुमचे पैसे जमा करणार तुमच्या बंगल्यामध्ये मिटिंग होणार तो वाल्मिक करण म्हणणार तू माझा माणूस आणि तो तिथे मर्डर करणार तुमच्या इलेक्शन कैलास फोड नावाचा माणूस पूर्ण भूत कॅप्चर करतो त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जातो तो तुमचा खास माणूस तुमचा स्टेटस ठेवतो तुमच्याबद्दल चांगलं बोलतो पोलिस त्याचं नावही घेत नाही गुन्ह्यामध्ये यंत्रणा ना तुमच्या ताब्यात आहे आणि यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे म्हणून आम्ही सांगतो की तुमचा राजीनामा घ्यायला पाहिजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा मी असं कधीच म्हटलो नाही तो आमच्या पक्षाचा प्रश्न नाही आम्ही बैल आम्हाला कमी त्यांचा दोष नाही आम्हाला कमी ऐकतो महाराष्ट्राच्या लोकांना सध्या ह्याचा दोष कानामध्ये दोष निर्माण झाला काहीतरी एक नवीन हे आलंय हवेत बदल झाले त्यामुळे कानामध्ये कमी ऐकूत लोकांना साडेचार तास ही बैठक चालली म्हटलं गाडी म्हटली असेल दोघांनी दोषी अरे इतके गाणे दोस्तीवरती मग पाहिजे असं पण म्हणाले दोस्त दोस्त नह प्यार प्यार नारहा जसे म्हणाले असते हम किसी सर पण चार दिवसापूर्वी झालेली भेट आज व्हॅलेंटाईन डे दिवशी बाहेर पडलेली आहे साडे चार प्रेम प्रेम व्हॅलेंटाईनच्या दिवशी बाहेर पडलं ना आधी, आधी रोज डे असतो मग हा डोळे असतो मग डे असतो व्हायलंटाइन डे असतो मग ते कधी रोज डेच्या दिवशी भेटले असतील पुष्पगुच्छ वगैरे घेऊन आज डेला बाहेर ला सगळे डे साजले गे गेले असतील तर राष्ट्रवादीकडून संघटन बांधे धोरणात्मक देण्यासाठी आजार द्याव राष्ट्रवादी काय करते काय आहे